मॉर्निंग मित्रांनो, मी अनिकेत चौगुले तुमचं स्वागत करतोय आपल्या नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नाथ संप्रदायाशी निगडीत असलेल्या आणि श्री गोरखनाथांची साधनेची भूमी असलेल्या गोरखगड या गडाला भेट देणार आहोत. आपण गोरखगडाचा बेस विलेज असलेल्या दहेरी या गावामध्ये आलो आहोत. इथून आपली ट्रेक स्टार्ट होईल. तर दहेरीला येण्यासाठी तुम्हाला Murbad वरून बस किंवा टॅक्सीची सुविधा आहे.
गोरखगड हा किल्ला मुंबईपासून पंच्याण्णव किलोमीटर तर पुण्यापासून एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गोरखगडाला येण्यासाठी सगळ्यात जवळील स्टेशन म्हणजे कल्याण. या पायऱ्यांवरून थोडं वर आल्यावर आपल्याला एक विठ्ठलाचं मंदिर लागतं. हा आहे मंदिराचा परिसर. मंदिराच्या बाजूच्या परिसरामध्ये तुम्ही याल तर तुम्ही बघू शकता खूप मोठा एरिया आहे. जर कधी तुम्ही येथे रात्रीच्या वेळेत आलात आणि तुमच्याकडे टेंट नसेल तर तुम्ही येथे राहू शकता. या पायऱ्या तुम्हाला घेऊन जातील डायरेक्ट गोरखनाथ या गडाकडे.
गडावरती जाणारी ही वाट एकदम चढांची आहे, एकदम असा स्लोप आहे, त्यामुळे खूप दमसुद्धा लागतोय. <clears throat> त्यामुळे शक्यतो तुम्ही येताना कमी वजन कॅरी करा, त्यामुळे वरती चढताना जास्त दम लागणार नाही. आपण जंगलाचा टप्पा पार करून थोडं वरती आलो आहे सपाट भागावर. तर इथून तुम्ही मागे गड पाहू शकता. या गडाची भौगोलिक रचना पाहता हा गड या आसपासचा जो प्रदेश आहे याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी केला असावा अशी मान्य आहे.
जंगलाचा टप्पा पार झाल्यावर थोडं वर आल्यावर एक सपाट पृष्ठभाग लागतो. या सपाट पृष्ठभागावरून समोरच आपल्याला सह्याद्रीची संपूर्ण डोंगररांग दिसते. सपाट पृष्ठभागावरून थोडं पुढे चालत आल्यावर आपल्याला एक मंदिर बघायला मिळते. या मंदिराच्या बाजूने जाणारी जी वाट आहे ही आपल्याला थेट गडाच्या दिशेने घेऊन जाते. इथून चालू होईल ओरिजिनल थ्रिल. या काही कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत ज्या आपल्याला महादरवाजापर्यंत घेऊन जातात. त्यानंतर आणखी थोड्या पायऱ्या, मग आपण गडाच्या वरील बाजूस म्हणजेच गडाच्या टॉपवरती पोहोचतो.
इथून पूर्ण हा एट्टी डिग्रीचा स्लोप आहे. इथून आपल्याला वरती जायचं आहे महादरवाजापाशी.
ठाणे जिल्ह्यातील Murbad तालुक्यात गोरखगड आहे. मसा या गावाजवळ असलेले मच्छिंद्रगड आणि गोरक्षगड हे जोडकिल्ले आहेत. दोन हजार एकशे पस्तीस फूट उंची असलेल्या गोरक्षगडाची निर्मिती प्रामुख्याने घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी केली गेली. गोरखगडावर येण्यासाठी मुंबईकरांनी कल्याण मार्गे Murbad ला तर पुणेकरांनी कर्जत मार्गे Murbad ला यावे. Murbad हून मसाफाट्यामार्गे दसई गावामध्ये यावे. येथे दहेरीपर्यंत खाजगी जीप किंवा एस टीची सुविधा उपलब्ध आहे. तर आपण येऊन पोचलो आहोत या प्रवेशद्वाराजवळ. हा आहे गडाचा मेन एंट्रन्स. तुम्ही बघू शकता संपूर्ण डोंगराला तोडून बनवला गेलेला हा एंट्रन्स आहे आणि इथे बसवला गेलेला हा दरवाजा.
दरवाजातून वरती आल्यावरती आपल्याला गडाच्या टॉपच्या भागावर आपल्याला इकडे वरती जायचं आहे. तुम्ही पाहू शकता आज संडे असल्यामुळे खूप प्रमाणात गर्दी गर्दी आहे. आपल्याला हा जो वरती वरचा टॉप दिसतोय तिथपर्यंत आपल्याला ट्रेक करायची आहे. गोरखगडावरती टोटल चौदा पाण्याच्या टाक्या आहेत, तर आपण त्यातीलच एक टाका बघायला चाललो आहोत पुढे, कारण वरती जो टॉपवरून येणारा भाग आहे तिथे गर्दी असल्या कारणाने आपण गडाच्या बाजूनी एक जाणारी वाट आहे, ती वाट आपल्याला पाण्याच्या टाक्यापर्यंत घेऊन जाते. तर आपण तीच पाण्याचं टाकं बघायला जात आहोत. हे तुम्ही बघू शकता पाण्याचा टाक हे खूप खराब झालेलं आहे. आणि हा तुम्ही समोर बघू शकता, हा समोर आहे हा मच्छिंद्रगड. गडाच्या दोन्ही बाजूला पाण्याचे टाके आहेत, पण पिण्यायोग्य पाणी नाही आहे. जे दुसऱ्या साईडला आपण जो आधी बघितलं ते पाण्याच्या टाकं थोडंफार खराब झालेलं आहे, त्यामध्ये पाणी असं पिण्यासारखं नाही आहे. आता आपण इथे दुसऱ्या साईडला गडाच्या आलेलो आहोत. इथे सुद्धा एक पाण्याचं टाकं आहे, बघू शकता. हे पण खूप खराब झालेला आहे. पाणी यामध्ये पिण्यायोग्य पाणी नाही आहे. शक्यतो तुम्ही एक दोन लिटर पाणी कॅरी करावं. इथून तुम्ही बघू शकता, इथून पूर्ण मोठी दरी आहे.
महादरवाजातून वर आल्यावर जो पुढील पायऱ्यांचा पॅच लागतो त्यातील एका पायरीवर आपल्याला त्या काळातील कोरीवकाम केलेला एक शिलालेख पाहायला मिळतो. जेव्हा आपण या पायऱ्या चढतो तेव्हा तुम्हाला पायऱ्यांच्या मध्ये मध्ये अशा खाचा पाहायला मिळतील. यांच्या सहाय्याने आपल्याला वर चढण्यास खूप सोपे जाते.
खूप वेळ इथे टाइमपास झाला. आता आपण मेन महादरवाजापासून जो वरचा टप्पा आहे त्या टप्प्याकडे, जे तुम्हाला हा आपल्याला वरती टप्पा आहे, ऑलमोस्ट नाईंटी डिग्रीच्या पायऱ्या आहेत. तर आपल्याला वरती टॉपवर जायचं आहे.
गोरखगड आणि मच्छिंद्रगड याच्या आजूबाजूचा परिसर प्रसिद्ध आहे तो म्हणजे येथील घनदाट अभयारण्यामुळे. गोरखगडाचा विस्तार तसा मर्यादितच आहे. शहाजीराजांच्या काळात या गडाला महत्त्व होते, मात्र येथे कोणत्याही प्रकारच्या लढाईचा उल्लेख नाही. शिवकाळात या गडाचा उपयोग केवळ आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. मित्रांनो, तसा या गडाचा इतिहास फार कमी सांगितला जातो. शिवकाळात हा गड मराठ्यांकडे होता आणि कालांतराने अठराशे अठरामध्ये इतर गडाप्रमाणे हा गडसुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेला होता. या गडावर एकूण चौदा पाण्याच्या टाक्या आहेत. त्यापैकी एकाच टाक्यात पिण्यासारखे पाणी आहे. या गडाच्या भौगोलिक रचनेनुसार एक प्रश्न आपल्या मनात येतो की हा गड नेमका कशासाठी बनवला असेल? तर याचं उत्तर म्हणजे असं की समोर दिसणारा आहुपे घाट, सिद्धगड आणि आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती झाली होती. गोरक्षनाथांच्या साधनेचे ठिकाण म्हणून या गडाचे नाव गोरखगड असे पडले.
थोडा टप्पा पार करून आलो आहोत आपण. आता आपल्याला जायचं आहे मेन टप्पा, जो गडाचा मेन भाग येतो त्या भागावर. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा जो सुळका दिसतोय त्या सुळक्याच्या एकदम टॉपवर आपल्याला जायचं आहे. थोडा दमही लागतोय कारण सूर्य डोक्यावर आला आहे, त्यामुळे खूप प्रमाणात दम लागतोय, पण तितकाच आनंदसुद्धा भेटतोय. आपण जो तुम्हाला मी दाखवला होता सुळका, त्या सुळक्याच्या पायथ्याशी आहोत. तुम्ही समोरच बघू शकता हा आपला मच्छिंद्रगड आणि सह्याद्रीचे डोंगर रांग. एवढं सुंदर असं दृश्य आहे. त्या सुळक्याच्या थोडंच पुढे आल्यावर आपल्याला एक गुफा दिसते.
तुम्ही बघू शकता ही या गडावरील गुफा आहे. तर गोरखगडावरती ही जी गुफा आहे या गुफेमध्ये आहे आम्ही. खूप मोठी मोठी गुफा आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर इथे आम्हाला एक छोटीशी गोष्ट दिसली आहे. हे एक छोटीशी त्या काळातील शंकराची पेंडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे काय आहे हे आम्हाला पण कळलं नाही आहे अजून. बट आणि ही पाण्यासाठी वाट केली आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणाहून पाणी येऊन या पिंडीपर्यंत जातं. तर गुहेमध्ये थोडा वेळ आराम करून आपण चाललो आहे ग गडाच्या वरील भागावरती, म्हणजेच गडाच्या टॉपवरती. गुफेच्या बाजूनेच एक वाट गडाच्या टोकावरती जाते. ही वाट तुम्ही बघू शकता. या वाटेवरून आपल्याला गडाच्या टोकावरती जायचं आहे. इथून पूर्ण एक खोल दरी आहे, तर इथून आपण थोडं सांभाळून पुढे जाऊया. तुम्ही बघू शकता हे एक पाण्याचा टाका आहे. आपण जाऊया पुढे. हे एक पाण्याचा टाका आहे, बघू शकता. गडावरती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चौदा पाण्याचे टाके आहेत. हे एक इथे एक पाण्याचं टाका आहे, हे पूर्ण प्रमाणात सुकलेलं आहे. हे एक पाण्याचं टाकं.
लोखंडाच्या शिडीवरून चढताना फार भीती वाटत आहे. आता आपण येऊन पोचलो आहोत गडाच्या शेवटच्या पॅचवर. मित्रांनो, जेव्हा आपण पांडवलेणी पार करून थोडं समोर येतो तेव्हा आपल्याला ही
लोखंडाची शिडी लागते. इथूनच गडाच्या सर्वोच्च भागावर जाता येते. या आहेत सर्वोच्च भागावर जाण्यासाठी लागणाऱ्या निमुळत्या आणि छोट्या आकाराच्या पायऱ्या. या पायऱ्यांवरून जात असताना जरासं अवघड ठरतं, कारण या पायऱ्या कालांतराने तुटल्यामुळे निमुळत्या आणि लहान झालेल्या आहेत. मित्रांनो, जेव्हा मी या गडावर येत होतो तेव्हा ज्या बेस विलेजमधून म्हणजेच दहेरी गावातून येत होतो तेव्हा गडाच्या नावाबद्दल सुद्धा गावकऱ्यांनी खूप सुंदर अशी माहिती दिली. ती म्हणजे अशी की सुरुवातीला बाराव्या शतकात या गावाचं नाव उंबर असं होतं. कालांतराने या गडावर आक्रमण होत गेले आणि मुस्लिम सल्तनतने या गडाचे नाव तर बदलवले, पण अर्थ सारखाच ठेवला आणि नाव ठेवलं दहलीज. दहलीज म्हणजे उंबरठा. मग दहलीज या नावाचा अपभ्रंश होऊन त्या बेस विलेजचं नाव दहेरी असं पडलं.
तुम्ही बघू शकता या ऑलमोस्ट नाईंटी डिग्रीच्या पायऱ्या आहेत, तिथून आपण वरती चाललो आहोत. इथून चढताना तर काही वाटत नाही आहे, पण उतरताना खूप हात खराब होणार आहे असं वाटतंय.
फायनली आपण गडाच्या टॉपवरती आलो आहोत. गडाच्या टॉपवर आलं की समोरच आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं.
हा आजचा माझा पहिला ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.